करणार आहेत. रशियाच्या अध्यक्षांचे सहाय्यक आणि रशियन फेडरेशनच्या मेरीटाईम बोर्डाचे अध्यक्ष निकोलाय पात्रुशेव यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी दळणवळण, कौशल्य विकास, जहाज बांधणी आणि नील अर्थव्यवस्थेमधील सहकार्याच्या नव्या संधींसह सागरी क्षेत्रातील सहकार्य अधिक बळकट करण्यावर विचारविनिमय झाला. पंतप्रधानांनी रशियाचे अध्यक्ष पुतीन यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील महिन्यात भारतात त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. रशियाच्या दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी काल मॉस्को इथं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी पुतीन यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आगामी वार्षिक भारत रशिया शिखर परिषदेच्या तयारीची माहिती जयशंकर यांनी त्यांना दिली. तसंच प्रादेशिक आणि जागतिक घडामोडींवर चर्चा केली. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यासाठी पुतीन यांनी यावेळी दृष्टिकोन मांडला आणि मार्गदर्शन केलं, असं जयशंकर यांनी सांगितलं. त्यापूर्वी जयशंकर यांनी मॉस्को इथं SCO म्हणजे शांघाय सहकार्य संघटनेच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिनिधित्व केलं. शांघाय सहकार्य संघटनेची स्थापना दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवायांचा सामना करण्यासाठी करण्यात आली होती, हे आपण कधीही विसरता कामा नये, जयशंकर यांनी या बैठकीत बोलताना असं सांगितलं. गेल्या काही वर्षात हे तिन्ही समाजविघातक घटक अधिक शक्तिशाली झाले आहेत. संपूर्ण जगात कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाविरोधात तसंच दहशतवादी कारवायांच्या विरोधात शून्य सहिष्णुता असणं अभिप्रेत आहे. त्यात कोणतीही तडजोड केली जाऊ शकत नाही, असंही ते पुढे म्हणाले. दहशतवाद आणि दहशतवादी कारवायांचं कोणत्याही प्रकारे समर्थन केलं जाऊ शकत नाही, तसंच त्याकडे दुर्लक्षही करता येणार नाही, असं सांगत भारताला दहशतवादाविरोधात आपल्या लोकांचं संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार असून हे भारतानं दाखवलं आहे, असं जयशंकर म्हणाले. यापुढेही भारत दहशतवादाविरोधात कारवाई करण्याचा आपला अधिकार वापरेल, असंही त्यांनी या परिषदेत सांगितलं. या परिषदेची संकल्पना व्यापार, आर्थिक, सांस्कृतिक आणि मानवी सहकार्य अशा सगळ्या पैलूंचा समावेश करणारी आहे. सध्या जागतिक वित्तीय परिस्थिती अनिश्चित आणि चढ उतार असलेली आहे. पुरवठा साखळी विस्कळीत झाली आहे. अशावेळी पुरवठा साखळीत विविधता आणण्याची गरज आहे आणि त्यासाठी ही प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि समान असण्याची गरज आहे, असं जयशंकर म्हणाले. भारत अमेरिका यांच्यातल्या संबंधात काहीही